सांगा मग तत्सम शब्द म्हणजे काय? तत म्हणजे संस्कृत, तत म्हणजे संस्कृत आणि सम म्हणजे सारखे. तत म्हणजे संस्कृत, सम म्हणजे सारखे. संस्कृत मधून काही शब्द मराठीत येताना ते जसेच्या तसे आले म्हणजे त्यांच्या मूळ रूपात बदल न होता आले त्यांना तत्सम म्हणतात. पुन्हा एकदा, जे शब्द संस्कृत मधून मराठीत येताना जसेच्या तसे आले म्हणजे त्यांच्या मूळ रूपात बदल न होता आले त्यांना म्हणतात तत्सम शब्द. काही लक्षात? संस्कृत मधले जशास तसे काही शब्द आपण स्वीकारलेले, जसं कवी, मधु, गुरु, पिता, पुत्र, कन्या, वृक्ष, सत्कार, समर्थन, भूगोल, जगन्नाथ, स्वामी, उत्तम, पाप, कार्य. पण असे किती म्हणून शब्द लक्षात ठेव. तुम्हाला म्हणलं पृथ्वी तर तत्सम आहे, विद्वान तत्सम आहे, भगवान तत्सम आहे. पण अशी नेमकी किती लक्षात ठेवता? म्हणून आपण तत्सम शब्द लक्षात ठेवण्यासाठी काय देत असतो? tricks. एखादी गोष्ट, ती गोष्ट कोणती आहे का? तत्सम शब्द आपल्या लक्षात राहते. <clears throat> चला आपण पाहत आहोत तत्सम शब्द लक्षात ठेवण्याची tricks. संस्कृत मधून जे शब्द मराठीत आले ते कोणते कोणते आले सांगा. सुरुवात, राजा नावाचा एक विद्यार्थी भया, राजा नावाचा एक, तो काय करतो? गणित, भूमिती आणि भूगोलाचा ग्रंथ लिहितो. गणित, भूमिती आणि भूगोलाचा काय लिहितो? ग्रंथ लिहितो. ग्रंथ, पुस्तक नाही, डायरेक्ट ग्रंथच. पहा सुरू झाली स्टोरी. राजा नावाचा विद्यार्थी आहे, तुमचा माझा मित्रच आहे असं गृहीत धरा. त्यानं आपल्याला न सांगताच लिहिलं गणित, भूमिती आणि भूगोलाचा ग्रंथ. मग मित्राला कळालं, मित्र म्हणला याचा सत्कार करावा लागते आपल्याला. मग त्याचा सत्कार करण्यासाठी दोन चार जण एकत्र येतात, समिती नेमल्या जाते, करायचा कस करायचा नेमका, सगळेजण त्याला समर्थन देतात, नाही नाही करायला पाहिजे. <clears throat> बघा काय काम केलं त्यानं, गणित, भूमिती आणि भूगोलाचा ग्रंथ लिहिला, त्यासाठी त्याचा सत्कार आयोजित करण्यात आला, बरोबर, समिती नेमली, सगळ्यांना काय दिलं? समर्थन. आता कार्यक्रम कोणताही घ्यायचा म्हटलं की शंभर टक्के काही तयारी करावी लागते आपल्याला. मनात प्रश्न येतात दोन चार. पहिला प्रश्न येते बघ रे, कार्यक्रमाला कोण कोण येणार, एक नंबर, बरोबर. कार्यक्रम केव्हा होणार, कार्यक्रम कुठे होणार आणि कार्यक्रम कसा होणार, हे चार प्रश्न तर तुला पिक्चरला जाताना येतात. कोणा संग जायचं, केव्हा जायचं, तिकीट कोण काढणार आहे, बरोबर आहे का नाही? तिथे तर सत्कार समारंभाचा कार्यक्रम करायला म्हणल्या शंभर टक्के, बरोबर आहे का नाही? काही प्रश्न मनामध्ये येणं साहजिक आहे, बरोबर आहे. चला एका एका प्रश्नांचे उत्तर दिले की झाले तत्सम शब्द. जे बी मी बोर्डवर लिहायलो ते सगळे काय तत्सम शब्द. सांगा मग कार्यक्रमाला कोण येणार? त्यानं लय विचार केला, कोणाला बोलव, राजाचा सत्कार कोणाच्या हस्ते करावा. मग एक जण म्हणला आता याला बोलव ना, राजा भाऊची गुरुच आहेत आपले. ते म्हणले राजाचे गुरु कोण आहे? अं तुला माहित नाही? ते म्हणला जगन्नाथ स्वामी.
मग बाजूचे एक जण आहे तर त्याला अजिबात परिचय नव्हता. ते म्हणला कोण आहे जगन्नाथ स्वामी? मग ते बाजूचं पोरगं म्हणाले, जगन्नाथ स्वामी माहिती आहे बापा, त्याचं उत्तम कार्य आहे की रे, बरोबर आहे, उत्तम कार्य आहे, शास्त्राभ्यास दांडगा आहे त्याचा, आणि दाही दिशामध्ये त्यांची कीर्ती पसरलेली आहे, दाही दिशामध्ये कीर्ती पसरलेली आहे, विद्वान मनुष्य आहेत ते विद्वान, आणि तुला त्याच्याबद्दल माहित नाही. बरोबर आहे, काऊन बोलवायचं जगन्नाथ स्वामीला? बघा झाले तत्सम शब्द. जगन्नाथ स्वामी यांचं कार्य उत्तम आहे, शास्त्राभ्यास दांडगा आहे, त्याची कीर्ती दाही दिशामध्ये पसरलेली आहे आणि ते फार विद्वान आहेत, ते पंडित आहेत, म्हणून त्याला बोलवायचं. विद्वान पंडित आहेत ते, म्हणून त्याला बोलून त्याच्या हस्ते राजा सत्कार करू. बघा जगन्नाथ स्वामीचा परिचय दिला, हुई जगन्नाथ स्वामी. बरं ते म्हणला बरं चला जगन्नाथ स्वामीच्या हस्ते सत्कार करायचं ठरलं, आणखीन कोणा कोणाला बोलवायचं? मग म्हणला प्रतिष्ठावान व्यक्ती बोलूत काही, प्रतिष्ठावान व्यक्ती, मग त्यामध्ये कोण उदाहरणार्थ त्यानं सांगितलं, ते म्हणला साधू संत, साधू संत, ऋषी मुनी, ऋषी मुनी, माता भगिनी, माता भगिनी, पिता पुत्र, पिता पुत्र. मग पुत्र आले म्हणल्यावर कन्याला का आला सोडता, कन्या बी बरं आहे का? काही कवी लोक वाटलं तर असं लक्षात ठेवायचं, इकडे बघा, संत कवी एका शब्दात संत कवी, ऋषी मुनी, संत कवी, ऋषी मुनी, माता भगिनी, माता भगिनी, माता पिता नाही, बरं माता पिता ते बी काही अडचण, पण ते पुन्हा भगिनी ध्यानात राहत नाही बघ काही. म्हणून कवी संत, कवी संत, ऋषी मुनी, माता भगिनी, पिता पुत्र आणि कन्या, हे जे प्रतिष्ठावान व्यक्ती झाले म्हणे. बरं ते म्हणले अजून कोणाला बोलवायचं? ते बाकी काय आपला मित्र परिवार. ते म्हणला हो तरी त्याचे नाव बिव सांग की रे. मग म्हणला नाव का रती, हरी, प्रकाश, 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 प्रकाश नाही, गावाकडे बाया न शिकले म्हणे प्रकाश हो, रती, हरी, प्रकाश, आनंद, कविता, नाव सांगा ना, प्रीती, जे जे नाव येतात त्याचे ते सगळे लिहायचं आकार. आकाश, नयनराव असतात, नयनराव, नयन, हे सगळे मित्र झाले. नावच आहेत की ते मुला मुलींचे. बरे काही जण दोघांत बी येतात, नयन मुलगा बी आहे मुलगी बी.
नयन. आकाश मुलगा आहे, प्रीती मुलगी आहे, लगेच लक्षात येत. मग मित्र बोलिले बघा कार्यक्रमाला कोण कोण येणार या प्रश्नाचं उत्तर आहे का? तीन ओळीत दिलंय, जगन्नाथ स्वामी, प्रतिष्ठावान व्यक्ती आणि मित्र परिवार. मग जगन्नाथ स्वामी आठवले की मनानच आठवते, जगन्नाथ स्वामी विद्वान आहेत, पंडित आहेत, कीर्ती दाही दिशात पसरली, शास्त्राभ्यास चांगला आहे, बरे. आणि राजाचे ते काय सगळ्यात मेन म्हणजे गुरु आहे. काहून बोलवायचं? कारण ते राजाचे काय गुरु आहे, किंवा राजा त्याला गुरु मानते, म्हणून जगन्नाथ स्वामीला बोलवायचं. प्रतिष्ठावान व्यक्ती ते लक्षात राहिले, बरं आहे का? मग आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या, कोण कोण येणार झालं, कवा घ्यायचा कार्यक्रम, कार्यक्रम कवा घ्यायचा, कार्यक्रम कवा घ्यायचा यासाठी शुभ दिन पाहण्यात आला. शुभ दिन पाहिला, त्या दिवशी होती चतुर्थी. त्या दिवशी ठरलं यज्ञ करायचं. बघ रे, यज्ञ नाव आठवलं, यज्ञ म्हणलं की तुला मनानच काय काय आठव माहिती का नाही? पुष्प, जल आणि अग्नी. पुष्प, जल आणि अग्नी, बस. त्या शुभ दिनी काय करायचं बघ ना, शुभ दिन बघते माणूस कवा ठेवायचं. तर शुभ दिन पाहण्यात आला, योगायोगान त्या दिवशी चतुर्थी होती. म्हणलं आपण त्या मंदिरात जाऊ, यज्ञ करू. यज्ञ नाव आठवलं की तुला आठवावं, पुष्प, जल आणि अग्नी. पाहिलं असं नाही, पाण्याला डोळा, डोळ्याला पाणी लावा, कमंडलू असते, बरं आहे का नाही? म्हणून हे सगळे शब्द बी कोणते शब्द ते तत्सम तुझ्या ध्यानात राहत नाही म्हणून आज सांगावं लागेल, नाही तर मग माझ्यासारखं सुरू कर पाठ. कवी मधु गुरु पिता पुत्र कन्या वृक्ष सत्कार समर्थन, बरं आहे, जगन्नाथ स्वामी उत्तम पाप कार्य, बरोबर आहे का नाही? भूगोल कर ध्यानात राहत नाही, तू यासाठी हे सांगणं गरजेचं. बहीण गेली ती बनवावं लागली अशी इकडून तिकडून tricks करून. मधात यज्ञ घुशीला आपण पाहिलं, दिन पाहू लागलो. मग यज्ञ म्हणल्या तुला आजूबाजूचे दोन चार शब्द ध्यानात न ठेवा, काय झालं? पुष्प, जल आणि अग्नी, बरोबर आहे का नाही? जल म्हणजे पाणी, मराठीत हे जलचं पाणी ते तद्भव आहे. जल जल तत्सम आहे, कारण जल शब्द वापरतात का नाही मराठीत? येस, तू म्हणशील मी नाही वापरीत, तू वापरितो. जल संपदा ही भाग काऊन म्हणे महाराष्ट्रात, पाणी संपदा काऊन नाही लिहिलं, बरं आहे का? जल साठे, जलवायू पकडले ते पाणी वायू नाही लिहिलं जात. म्हणजे याचा अर्थ जल नावाचा शब्द आपण वापरतो, वापरतो म्हणल्यावर ते तत्सम आहे, काहून ते संस्कृत आहे, जशास तसा मराठीत वापरतात. एलांटी बिलांटी काही बदलून वापरत काय जण. आपल्या इकडे मराठीत कवी असा लिहितात, संस्कृत मधला कवी असा असतो, पण उच्चार दोघांचा सेम आहे, बरोबर आहे का नाही? पण मराठीत मात्र कवी असं लिहित नाही, मराठीत कवी असं लिहितात. प्रीती, प्रीती मधल्या त्याची वेलांटी पहिली असती कुठं संस्कृत, मराठीमध्ये दुसरी असती. प्रीती, भीती, बरं आहे का नाही? शब्द असो, कार्यक्रम केव्हा घ्यायचा ते बी कळलं. आता कार्यक्रम कुठं घ्यायचा, ठिकाण सांगा. तर ठिकाण काय होतं पहा, गावाच्या बाजूला एक अरण्य, अरण्य म्हणजे जंगल, तिथं काही पशु पक्षी येतं. आता अरण्यात राहणार ना, काही प्राणी येतं, पण त्याच्यापेक्षा तिथं काऊन ठेवलं ऐक ना त्या पशुपक्षापेक्षा, कारण त्या जंगलामध्ये विष्णू भगवानाची मूर्ती असणार एक मंदिर आहे, किंवा त्याला देवालय म्हणला तरी जमतंय, मंदिर म्हण नाही तर देवालय. तिथं लोक जातील आणि दर्शन घेतील पहिले. बघ रे शब्द, बरोबर आहे का नाही? अरण्य बाजूला, अरण्यामध्ये विष्णू भगवानाची मूर्ती असणार मंदिर आहे. लोक गेल्यावर काय करतील? दर्शन घेतील. बरोबर आहे का नाही? दर्शन झाल्यावर आता कार्यक्रम कसा होणार? दर्शन बिर्शन झालं की म्हणला त्याला बसू द्यास तिथं, आणि जगन्नाथ स्वामीचं लगेच कीर्तनाचा कार्यक्रम ठेवून देऊ. कोण कीर्तन करायला? जगन्नाथ स्वामी. महाराजांना बांधला फेटा, सुरू केलं इठाला इठाला, आणि म्हणले म्हणले बाबांनो, या पृथ्वी तलावर किंवा या संसारामध्ये किंवा या पृथ्वी तलावर जन्म आणि मृत्यू अटळ आहे. जो जन्माला आलेला आहे तो मरणार हे फिक्स आहे. म्हणून बाबांनो, जवरख आहेत तवर दान धर्म करा. महाराज बोलायले, आपण नाही. काय म्हणले महाराज? बाबांनो दान धर्म करा, चांगले कर्म करा. चांगले कर्म करसाल तर स्वर्गात जासाल, वाईट कर्म करसाल तर नरकात जासाल. स्वर्ग नरक, बरोबर आहे का नाही? हे सगळे शब्द जे लिहायलो आपण तत्सम शब्द आहेत. संसार, पृथ्वी, जन्म, मृत्यू, दान, धर्म, बरोबर आहे, कर्म, स्वर्ग, नरक. पुन्हा काही असतील तर महाराज सल्ले ऍड करायचे नाही. तर कीर्तनाचा कार्यक्रम महाराजांना चांगले सल्ले दिले, निवद बिवद दाखिला, नैवेद्य देवाला, लोक तरसलेलेच होते, बरोबर आहे का नाही? चला म्हणलं घरी, तुम्हाला नाही प्रसाद खाऊन जाऊ. प्रसाद खायचा नंतर प्रसाद प्रसाद नाही खाला, रट्टाळून हाणलं, बरं आहे का नाही? जेवणच करून गेली सगळं, बरं आहे का नाही? अशा प्रकारे कार्यक्रमाची सांगतात. आता काय आहे पुढे? प्रसाद झालाय, काम संपलं. बघा तत्सम शब्द असे म्हणले लय राहत नव्हते. आता या स्टोरीतून आपल्या लक्षात आली. सांगा, राजा नावाचा विद्यार्थी काय करतो? गणित, भूमिती आणि भूगोलाचा ग्रंथ लिहितो. त्याच्या बदल्यात त्याचे मित्र काय करतात? सत्कार करायला ठेवतात. त्यासाठी काय नेमल्या जाते? समिती. सगळेजण काय देतात? समर्थन. बरोबर आहे का नाही? आणि समर्थन दिलं, सत्काराचा कार्यक्रम ठरला. सत्कारासाठी त्या कार्यक्रमाला कोण कोण येणार? नंबर एक ला जगन्नाथ स्वामी. जगन्नाथ स्वामी कोण आहेत? राजाचे गुरु आहेत. कार्य उत्तम, कीर्ती दाही दिशात, विद्वान आहेत, शास्त्राभ्यास दांडगा आहे जगन्नाथ स्वामी. पुन्हा कोण येणार? प्रतिष्ठावान व्यक्ती, संत कवी, ऋषी मुनी, माता भगिनी, पिता पुत्र आणि कन्या.
त्याच्या बाद मित्र परिवारात कोण कोण येणार? रती, हरी, प्रकाश, आकाश, आनंद, बरोबर आहे का? नाव नयन, प्रीती, सगळे मित्र बी आले. कार्यक्रम केव्हा होणार? शुभ दिन पाहण्यात आला. काय होतं त्या दिवशी? चतुर्थी. काय करायचा? यज्ञ. यज्ञ म्हणल्यावर काय लक्षात आलं? पुष्प, जल आणि अग्नी. लास्ट कार्यक्रम कुठं होणार? गावाच्या बाजूला एक अरण्य, अरण्यामध्ये विष्णू भगवानाची मूर्ती असणार मंदिर आहे. तिथे गेल्या लोक दर्शन घेतील. जसं दर्शन संपलं त्याच्या बाद महाराजाचं कीर्तन होईल. कीर्तनात महाराज काय म्हणले? संसार किंवा या पृथ्वी तलावर जो जन्माला आला तो मरणार. म्हणजे महाराज म्हणले जन्म आणि मृत्यू अटळ आहेत. म्हणून बाबांनो जोरख आहे तोरख, दान धर्म करा, चांगले कर्म करा. चांगले कर्म करसाल, वाईट कर्म करसाल, बस. अशा प्रकारे महाराजांना कीर्तनाचा कार्यक्रम संपिला. शेवट आपण सारांश सांगायला ना, आख्याला एक घंट्याचं करायचं म्हणलं मला आता टाइम जाईल ना त्याच्यात, बरोबर आहे का नाही? पण तुला म्हणता यावं लागेल ना, मागं उभं राहिला इठ्ठल इठ्ठल, बरं. मग नैवेद्य दाखवला, दाखवल्यानंतर प्रसाद. प्रसाद वेगळा आपण म्हणायलो तो प्रसाद, आणि प्रासाद वेगळं. प्रासाद मीन्स राजवाडा, प्रासाद मीन्स राजवाडा, आणि प्रसाद म्हणजे आपण तू खातो देवाचा प्रसाद. काही जणांचे नावही असते प्रसाद. ओके, तत्सम शब्द राहतील का लक्षात पहा. घेतलाय काय फोटो बिटो पहा. तत्सम.